लाडकी बहीण योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट आता बहिणींना मिळणार डबल गिफ्ट. आज दुपारी चार वाजल्यापासून पैसे वाटप सुरू होणार. एका एक योजना नाही तर दोन योजनेचे पैसे म्हणजे डिसेंबरचा हप्ता एकवीसशे रुपये आणि अधिक पंचवीसशे रुपये असे तब्बल चार हजार सहाशे रुपये तुमच्या खात्यात येणार आहेत. लाडक्या बहिणीसाठी चौदाशे कोटींची तरतूद केली आहे ही हप्त्यांसाठी, पण त्यातच पाचशे चौदा कोटींची तरतूद एका विशेष योजनेअंतर्गत केलेली आहे आणि एका दृष्टीने बहिणींना हे डबल गिफ्ट आजच्या आज वाटप होणार आहे. चौदाशे कोटी कोणत्या जिल्ह्यातील महिलांना वाटप होतील आणि पाचशे चौदा हे अशा एका योजनेसाठी आहे जे तुम्हाला सहाव्या हप्त्याचे एकवीसशे आणि अधिकचे पंचवीसशे असे तब्बल चार हजार सहाशे रुपये तुमच्या या सोळा बँकांच्या खात्यामध्ये येतील. आज दुपारी चार वाजल्यापासून पैसे वाटप सुरू झालेले आहे आणि रात्री बारा वाजेपर्यंत याचा पहिला टप्पा संपुष्टात येईल आणि दुसरा टप्पा उद्या सकाळी म्हणजे आज, उद्या आणि परवा किंबहुना शनिवारपर्यंत ही प्रक्रिया चालणार आहे. दोन योजनांचे पैसे तातडीने तुमच्या खात्यात येतील. आज जे सोळा जिल्हे आहेत, कोणत्या सोळा जिल्ह्यात हे पैसे येणार, पोस्टामध्ये तुमचं जर खातं असेल तर त्यांनी हा व्हिडिओ कृपया लक्षपूर्वक पहा, कारण की पोस्ट ऑफिसमध्ये खाते असणाऱ्या महिलांकडून फार मेसेजेस येत आहे की पैसे आम्हाला मेसेज पैशांचा आम्हाला मेसेज येत नाहीये. तर लक्षात घ्या, सेंट्रल बँक ऑफ इंडिया असेल तर ज्या महिलांचं खातं आहे स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये, पंजाब नॅशनल बँकमध्ये आहे, युनियन बँकमध्ये आहे, तुमचं कोणत्या बँकेचं खातं आहे, कारण की काही बँकांचे खाती जी आहेत ती आता चालणार नाही. चार ते पाच अशा काही बँका असणार आहे की त्या बँकांमध्ये सगळ्यात लवकर हे डबल गिफ्ट तुमच्या खात्यात येणार आहे. पहा, खूप अर्जंटमध्ये हा मेसेज तुमच्यासाठी आम्ही घेऊन आलेलो आहोत, कारण की पहा, महायुतीच्या एकोणचाळीस मंत्र्यांनी शपथविधी घेतलेला आहे आणि महायुतीचे जे अधिवेशन काल सुरू झालं नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशन, त्याच्या पहिल्याच दिवशी नवीन सरकारने पस्तीस कोटींच्या मागण्या ज्या आहेत त्या केलेल्या आहेत आणि खास आमच्या सर्व लाडक्या बहिणींसाठी चौदाशे कोटी रुपयांची तरतूद त्यांनी केलेली आहे. सोबतच दुसरं एक गिफ्ट दुसऱ्या एका योजनेसाठी पाचशे चौदा कोटींची तरतूद करण्यात आली, म्हणजे पहिल्याच दिवशी महिलांसाठी डबल गिफ्ट आणि हे पैसे आज सोळा जिल्ह्यात या सोळा बँकांमध्ये जमा होतील. पोस्टाचं खातं असेल, स्टेट बँकेचं, सेंट्रल बँकेचं खातं असेल तर कृपया हा व्हिडिओ लक्षपूर्वक पाहत राहा की काय नक्की प्रॉब्लेम सुरू झालेला आहे लक्षात घ्या. मंत्रिमंडळाचा विस्तार होण्यापूर्वीही काही महिलांना पैसे आलेले आहेत. आम्हाला कमेंट देखील येत आहे की कमेंटमध्ये सांगितलं जात आहे की या या जिल्ह्यामध्ये पैसे वाटप झालेले आहे. मग तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल की तुमच्या जिल्ह्यामध्ये कधी येणार तर नक्कीच कमेंट करा. तर बघा, आज कोणत्या सोळा जिल्ह्यांमध्ये पैसे येतील आणि कोणत्या बँकांमध्ये हे पैसे येणार येणार आहे, तातडीने लक्षपूर्वक हा व्हिडिओ जाणून घ्या. कारण की पहा, आधार लिंक खात्याला खात्यात तुमचे पैसे येणार आहे. मग तुमच्या आधार लिंक खात्यात हे देखील कसं चेक करायचं, कारण की पहा, तुम्हाला आतापर्यंत साडेसात हजार रुपये आलेले आहे. तुम्हाला वाटत असेल पुढचे आपोआप पैसे येतील, पण लक्षात घ्या आता ही बाब खूप महत्त्वाची आहे, कारण की आता फक्त एकवीसशे नाही तर तुम्हाला एकवीसशे प्लस पंचवीसशे असे तब्बल पैसे तुमच्या हा खात्यामध्ये येणार आहे. आज दुपारी चार वाजल्यापासून हा कार्यक्रम सुरू होऊन रात्री बारा वाजेपर्यंत आजची प्रक्रिया चालणार आहे. जिल्ह्यामध्ये हे पैसे येत आहे, कोणते सोळा जिल्हे आहेत लक्षपूर्वक ऐका. आणि जे पैसे आहेत तर पोस्टाच्या खात्यात येत आहे की कोणत्या खात्यामध्ये येत आहे ते कृपया तुम्ही लक्षपूर्वक ऐका, कारण बऱ्याचशा महिलांना अडचण जी आहे ती येत आहे, मॅसेजेस जे आहे ते येत नाहीत. तर दहा बारा बँका अशा आहेत की ज्यांच्यामध्ये प्रॉब्लेम सुरू आहे. व्हिडिओमध्ये बँकांची नावे, कोणत्या बँकेत पैसे येण्यात सगळ्यात अर्जंट येऊ शकतात, आधार लिंकिंगचा प्रॉब्लेम कसा शोधायचा आणि कसा क्लिअर करायचा, अतिशय महत्त्वाची माहिती तुमच्यासाठी आज घेऊन आलेली आहे. कारण की महिलांना दोन गिफ्ट, महिलांच्या सर्व मागण्या पूर्ण, विरोधकांची तोंड बंद. लक्षात घ्या, विरोधक जे आहेत ते टीका करत होते, कधी पैसे येणार, कधी काय होणार. महिलांमध्ये खूप वेगळं वातावरण होतं. दोन दिवसांपूर्वी अशी न्यूज आली होती की महिला यादीतून कमी करण्यात आलेले आहे, बाद झालेले आहे, या ठिकाणी नावे कट होणार, महिलांची तपासणी होणार. कारण की खुद्द आदिती तटकरे मॅडमने सुद्धा सांगितलं आहे, ज्या महिला बालविकास मंत्रालयाच्या पूर्वी मंत्री होत्या, आता कदाचित त्यांच्याकडे दुसरं खातं असू शकतं किंवा तेच राहू शकतं, पण लक्षात घ्या त्यांनी क्लिअर केलेलं आहे. खुश खबर आलेली आहे, महिलांच्या मागण्या पूर्ण झालेल्या आहेत. कारण खुशखबर त्यांनी त्या असं म्हटल्या होत्या की कुठलीही महिला योजनेबाहेर जाणार नाही. पूर्वीचे जे निकष होते तेच निकष आहेत, निकषांमध्ये बदल नाही, कुठल्याही गोष्टी ज्या आहेत त्या बदललेल्या नाही. योजना सुरू ज्या वेळेस केली तेव्हाच आम्ही सर्व गोष्टी बघून घेतल्या होत्या. योजना अगदी जबरदस्तपणे राबवली होती, कुठल्या नियमात बदल करण्याचं कारण नाही. आणि लक्षात घ्या, पुणे जिल्हा, सोलापूर जिल्ह्यामधून महिलांसाठी एक पत्र आलं होतं. जिल्हा जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत काही जिल्हाधिकारी आहेत तिथले किंवा जिल्हा परिषद आहेत, तर ते पत्र आलं होतं, तेथील अधिकाऱ्यांनी त्यावर सह्या केल्या. तुमच्या अंगणवाडी आशा सेविकामार्फत तुम्हाला मिळालं असेल. त्या पत्रामध्ये देखील खुशखबरच देण्यात आली होती की समजा समाज माध्यमातून भरपूर प्रमाणामध्ये वेगळ्या न्यूज पसरवल्या जात होत्या की बहिणींचे नावं कट झालेले आहे, घरामध्ये फोर व्हीलर असेल, बहिणींचं उत्पन्न अडीच लाखाच्या वर असेल, बहिणींचा काही अटी होत्या तर त्याच्यामध्ये किंवा नियम होते तर महिला योजनेबाहेर जातील अशी बऱ्याच जणांना शंका होती. मग आता येणार कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे आणि कोणत्या बँकांमध्ये पैसे येणार, कोणाला डबल गिफ्ट भेटणार, सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे. डबल गिफ्ट तुम्हाला कशासाठी भेटणार, त्यांनी काय केलेलं आहे. फक्त लाडक्या बहिणींच्या सहाव्या हप्ता जो आहे तो लक्षात घ्या. तुम्ही म्हणाल आधीच्या अर्थसंकल्पात तरतूद होती, आता ही पुरवणी मागण्या आहेत, लक्षात घ्या. आधीच्या अर्थसंकल्पामध्ये पंधराशे रुपये प्रति महिना देण्यासाठीची तरतूद करण्यात आली होती आणि लक्षात घ्या आता हप्ता वाढलाय, वाढून झाला एकवीसशे रुपये, म्हणजे किती रुपये वाढले तर सहाशे रुपये. तर तुम्ही लक्षात घ्या सहाशे रुपयासाठी हे जवळपास चौदाशे कोटी मागवले आहेत. जर कॅल्क्युलेशन जर तुम्ही जर कॅल्क्युलेटरवर जर केलं तर सहाशे रुपये प्रति महिलांना वाटले, टोटल अर्ज दोन कोटी चौतीस लाख, तर चौदा हजार कोटी भागिले जर तुम्ही पाहिलं तर जवळपास सहाशे रुपयाच्या आसपास हे गणित येतं. म्हणजे त्याचा अर्थ सरकार पंधराशेच्या ऐवजी एकवीसशे रुपये देणार आहे. हे आता फायनल झालेलं आहे. जबरदस्त मोठी खुशखबर आहे बहिणीनो. त्यातच पूर्ण न्यूज चॅनलमध्ये फिरलं फिरलं जात आहे की आम्ही हे पैसे जे आहे ते क्लिअर करणार आहोत. पण लक्षात घ्या, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाचशे चौदा कोटी कशासाठी आहेत? पण यापूर्वी महिलांच्या कमेंट आम्हाला यायच्या की गॅसच्या पैशांचं काय झालं, गॅसचे पैसे आम्हाला आले नाहीत. तर लक्षात घ्या, पाचशे चौदा कोटी हे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसाठी आहेत. आणि आता ही योजना काय आहे तुम्हाला माहीत आहे का? तर तीन गॅस सिलेंडर वर्षात मोफत देण्यासाठी हे पैसे सरकार देणार आहे. आता लक्षात घ्या, यासाठी आता तुम्हाला एकवीसशे मिळतील. आता कोणत्या जिल्ह्यामध्ये मिळतील, कसे मिळतील हे फार महत्त्वाचा विषय आहे. आपण व्हिडिओमध्ये लगेच घेऊ, पण पा पाचशे चौदा कोटीसाठी एक विशेष काम तुम्हाला करायचं आहे. तर अर्जंट काम तुम्हाला करून घ्यायचं आहे. ते काम कुठलं की सर्वात आधी तुम्ही हे चेक करा की तुमच्या घरामध्ये आता तुम्ही स्वतः लाडकी बहीण असाल, लाडकी बहीण लाभार्थी असाल, तुम्ही लाडकी बहीण लाभार्थी आहात तर फॉर्म भरला होता का आणि किती पैसे तुम्हाला खात्यावर आले कमेंट करून लगेच सांगायचं आहे. पैसे तुम्हाला कसे मिळतील हे तुम्हाला सांगायचं आहे. किती पैसे आले, कोणत्या जिल्ह्यातून बोलत आहात, तर लाडक्या बहिणींनी ही सविस्तर माहिती मला सांगायची आहे. तुम्ही लाडक्या बहिणीच्या लाभार्थी आहात का आणि काय करायचं बघा, बऱ्याचशा महिलांच्या महिलांना गॅसचे पैसे आले नाहीत, कारण की पूर्वी एक नियम असा होता की बघा कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे येणार, बँकेत पैसे येणार हे तर सांगणारच, पण जे गॅसच्या पैशांसाठी खूप महत्त्वाची अशी अपडेट्स आहे. असं होतं की लाडक्या बहिणींच्या पुरुषांच्या नावे गॅस सिलेंडर होता, एच पीचा असो, भारत पेट्रोलियमचा असो किंवा इंडियनचा असो, तुमच्या घरामध्ये कोणत्या कंपनीचं कनेक्शन आहे कमेंट करा, कारण की तुम्हाला एक अर्जंटमध्ये काम करायचं आहे. ते काम कुठलं की सर्वात आधी तुम्ही चेक करा की तुमच्या घरामध्ये जर लाडकी बहीण लाभार्थी असाल, तुम्ही लाडकी बहीण लाभार्थी आहात का, तुम्ही अर्ज भरला होता का आणि किती पैसे तुम्हाला खात्यावर आले कमेंट करा. आणि त्याचबरोबर पैसे तुम्हाला कसे मिळतील ते तुम्हाला कमेंटच्याद्वारे सांगण्यात येईल. किती पैसे आले, कोणत्या जिल्ह्यातून बोलता, लाडक्या बहिणीचे पैसे आले असतील तर याचा अर्थ तुम्ही लाडक्या बहिणींच्या लाभार्थी आहात. तर काय करायचं आहे बघा, बऱ्याचशा महिलांच्या महिलांना गॅसचे पैसे आले नाही, कारण की पूर्वी नियम असा होता की बघा कोणत्या जिल्ह्यात पैसे येणार, बँकेत पैसे येणार हे तर मी तुम्हाला सांगणारच आहे, पण ते गॅसच्या पैशांसाठी लाडक्या बहिणींच्या की लाडकी बहीण पुरुषांच्या नावे गॅस सिलेंडर होता, एच पीचा असो, भारत पेट्रोलियमचा असो किंवा मग इंडियनचा असो, तुमच्या घरामध्ये कोणत्या कंपनीचं कनेक्शन आहे ते सुद्धा कमेंट करायचं आहे. आणि बघा, पुरुषाच्या नावावर गॅस सिलेंडर, तुम्ही जी महिला आहा लाभार्थी आहे लाडकी बहिणीच्या, तिच्या नावे ते गॅस सिलेंडर हस्तांतरण करून घ्यायचं आहे. लक्षपूर्वक ऐका, तुमचा गॅस सिलेंडर एच पीचा असू द्या, भारत पेट्रोलियमचा असू द्या किंवा मग इतरही कुठला असू द्या, तर हे जे आहे तर ते तुम्हाला तातडीने तुमचं गॅसचं जे कनेक्शन आहे ते त्या ठिकाणी डॉक्युमेंट्स द्यायचे आहेत, आधार कार्ड घेऊन जायचं आहे. महिला ज्या आहेत त्यांनी जायचं आहे आणि तातडीने पुरुषा नाव पुरुषाच्या नावावरचं जे गॅस सिलेंडर आहे तर ते महिलेच्या नावे करून घ्यायचं आहे. आणि लाडकी बहीण योजनेची लाभार्थी आहे, लक्षात घ्या, लाडकी बहीण योजनेची लाभार्थी आता तुम्हाला किती हप्ते आले कमेंट करा, लगेच आपण त्यावर क्लिअर करूया की महिलांच्या नावे हस्तांतरण करून घ्या. बऱ्याचशा कमेंट येत आहेत की दोन हजार रुपये मागत आहे, तर कृपा करून जेवढे काय पैसे मागतील थोडेफार मागे पुढे करून ते देऊन टाका, कारण की महाराष्ट्र सरकारने पाचशे चौदा कोटी रुपयांची तरतूद त्यासाठी केलेली आहे, म्हणजे गॅसचेही पैसे मिळणार आहे. म्हणजे पहा एकवीसशे प्लस पंचवीसशे म्हणजे चार हजार सहाशे रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आता हे एकवीसशे तर डायरेक्ट येऊनच जातील, तर तेच सांगते की पण सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे, जर तुम्हाला पंचवीसशे डायरेक्ट येणार नाहीयेत तर ते तुम्हाला आठशे आठशे तीसच्या हिशोबाने देखील येऊ शकतात. तुमच्या जिल्ह्यामध्ये गॅसचा काय रेट चालू आहे ते सुद्धा तुम्ही आम्हाला सांगू शकता. तुम्हाला त्यानुसार नक्की किती पैसे येणार आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगेल, कारण गॅसचा रेट मागे पण होत असतो, मागे पुढे होत असतो. उदाहरणार्थ आठशे तीस रुपयाच्या हिशोबाने तीन सिलेंडरचं धरलं तर पंचवीसशे रुपये त्या ठिकाणी पैसे जमा होतील. म्हणून एक आपण आता राहिला प्रश्न कुठल्या जिल्ह्यामध्ये कोणत्या बँकेमध्ये, आता कोणत्या बँकेत तर सर्वच बँकांमध्ये पैसे येणार आहे, सर्वच बँकांमध्ये हे पैसे येतील. आता मग समजायचं आमच्या बँकेत पैसे येणार का नाही, तुम्हाला जर आधीचे पैसे गॅरंटेड मिळालेले असतील तर नक्कीच तुम्हाला हे पैसे जे आहेत ते येणार आहेत.